अंबड चौफुलीजवळ सागर धानुरे यांचा मृतदेह स्वतःच्या चारचाकी गाडीमध्ये आढळला होता. सुरुवातीला ही आत्महत्या वाटत होती, परंतु पोलिसांनी 24 तासाच्या आत या गुन्ह्यामधील दोन आरोपींना ताब्यात घेतलं आहे. काय घडलं होतं सागर धानुरे यांच्याबरोबर, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. जालनाचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिलेल्या माहितीनुसार सागर धानुरे आणि कल्याण भोजने या दोघांमध्ये पैशाचे व्यवहार होते. याच व्यवहारामुळे सागर धानुरे कल्याण भोजने याला वारंवार त्रास देत होता. कल्याण भोजने याला माहिती होतं की कमलेश झाडीवाला बरोबरही सागर धानुरे याचे भांडण आहेत आणि 15 दिवसांआधी या दोघांनी सागर धानुरे याचा काटा काढायचा प्लॅन ठरवला होता. यानंतर 20 डिसेंबरच्या रात्री कल्याण भोजने सागर धानुरेला कमलावती हॉस्पिटलपाशी बोलवून घेतात. संध्याकाळच्या दरम्यान कमलावती हॉस्पिटलपाशी सागर धानुरे आल्यानंतर कमलेश झाडीवाला गाडीमध्ये पुढच्या सीटवर बसतो, कल्याण भोजने मागं बसतो. या तिघांमध्ये संभाषण सुरू असताना या संभाषणाच्या मध्ये कमलेश झाडीवाला स्वतःबरोबर आणलेलं गावठी पिस्तूल काढून सागर धानुरेच्या गळ्यावरती 2 गोळ्या झाडतो. यानंतर सागर धानुरे प्रतिकार करायला सुरुवात करतो, तेव्हा त्याच्या छातीमध्ये चाकूचा वार करून त्याला मारण्यात येतं. त्यानंतर हे दोघेही निघून जातात. दुसऱ्या दिवशी कमलेश झाडीवाला सागर धानुरे याच्या मृत्यूस्थळी जातो. त्यानंतर त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलेला संभाजीनगरमध्येही कोणाला शंका येऊ नये म्हणून जातो. पोलिसांनी कल्याण भोजने याला राहत्या घरातून अटक केली होती आणि पोलिसांना माहिती मिळते कमलेश झाडीवाला जालन्यामधील नागेवाडी टोल नाक्यापासून येणार आहे अशी पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर पोलीस कमलेशलाही ताब्यात घेतात. पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतलं होतं आणि यानंतर या दोघांनीही त्यांच्या घटनेची कबुली दिली आहे. कमलेश झाडीवाल्याच्या म्हणण्यानुसार कल्याण भोजने त्याला या घटनेसाठी सागर धानुरेचा खून करण्यासाठी 25 लाख रुपये देणार होता. या घटनेबद्दल अजय कुमार बन्सल काय म्हटले आहेत?
प्री प्लॅन्ड मर्डर आहे. भोजनेकडे काही पैसे होते सागर धानुरेचे, जो तो मागणी करत होता.